नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवस झालं ओला उबेर करून जरा कटाळा आलता, त्याच्यामुळे जरा फिरायला चाललो साताऱ्याला. त्याचं म्हणजे दाजींचं काम पण आहे, पण फिरायला बी चाललो, त्याच्यामुळे सगळेच चाललो आता. आता बघूया आज दिवसात काय काय होतंय. 10 वर्ष गाडी चालवून माणूस कधी साताऱ्याकडे नाही आला म्हणजे कमाल आहे.
नाही, एवढ्या 4 वर्षात गेलो नाही, पहिले गेलो की.
अरे 4 वर्षात गेलो नाही, पण सीएनजी आहे का नाही ती कळायला पाहिजे ना मग.
सीएनजी आता आलाय.
पहिले डिझेलवर खरं मजा, पण डिझेल गाडीलाच राव टेन्शनच नाही म्हण. इथं 4 गाड्या गाडीत सीएनजी तोपर्यंतच गडी म्हणतो सीएनजी आहे ना पुढं.
हा, तो का तुमची इनोव्हा चालली तो का?
ते काय आपली पुढची इनोव्हा.
ते पुढची माझी तो.
हा ते काय ते, हा. तुम्ही माझी किंमत करू नका हो, इज्जतच घालते माझी. विषय काय आहे की रात्री दाजीची माझी पैन लागली की 1 जानेवारी 2027 पर्यंत मी इनोव्हा क्रिस्टा घेणारच, आणि जर नाही घेतली तर म्हणजे विषय असा झाला आहे की मी जर इनोव्हा क्रिस्टा घेतली तर दाजी एका म्हणजे 27ला घेतली की 2028 पर्यंत दाजी फॉर्च्युनर घेणार, आणि जर मी इनोव्हा क्रिस्टा नाही घेतली तर माझी डिझायर दाजींच्या दारात नेऊन लावायची, आणि मी इनोव्हा क्रिस्टा घेतली आणि दाजीनी फॉर्च्युनर नाही घेतली की दाजींचा पुण्यातला फ्लॅट माझ्या नावा, अशी पैन लागलेली आहे. तर आता बघू. दाजींना माझं एक सांगणं राहील की तुम्ही आपलं फ्लॅटचे कागदपत्र तयार करून ठेवा.
तुम्ही त्या टेन्शन घेऊ नका, ते जबाबदारी आमच्याकडे.
मी असा जाता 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 कुठं काय करतो, एखादा टोयोटा शोरूम दिसली तर थांबवू,
कोटेशन काढू होय.
कोटेशन काढू, बघ मी करू लगेच.
साताऱ्याच्या पुढच्या साताऱ्याच्या शोरूमला बुक करायची का?
करू ना कुठं तरी आता. ते एखादा दिलदार गडी असल्यावर डायरेक्ट चप्पल तुटल्या नवी घेतो, हे तीनदा ठेगडं लावून तिला चिवी त्या. तुम्हाला लाज वाटते का थोडीफार की आपण 10 लाखाची गाडी वापरतो, आजले फटक्या चपला घेऊन हिंडतो. हा?
तुमच्यासारखं नाही ना ऍडमिट करा 2 दिवसालाच.
2 दिवसाला ऍडमिट करा, पण मी तर असं फाटकं तुटकं घेऊन हिंडत नाही ना.
मामाला फोन लावतो म्हणे, आणि I tax भरलाय म्हणे, धंदा 10 लाख झालाय तेव्हा टॅक्स.
अरे टॅक्स भरायला सुद्धा दानात लागते. कोणतरी म्हणलं होतं की तुम्ही टॅक्स भरताय म्हणजे तुम्ही सक्सेसफुल झाल्याची पहिली पायरी टॅक्स भरणे.
टॅक्स वाला उलट झाले पाहिजे हा. पहिली पहिली पावती हा बरोबर.
हा, कुणाला बी सरकार टॅक्स मागत नाही.
अजून मला तर नाही बा 8 वर्षात मागितलं मग.
हा सरकार आधीच माहिती तुम्ही भिकारी आहेत.
खरी परिस्थिती काय ती होय शुभम?
हा तेच ना. आयुष्यात किती बी कंजूस माणसासोबत जा, पण आमच्या दाजीसोबत जाऊ नका.
तिथं फुटपाथ तिथं असते.
उपाशी चालवले साताऱ्याला, नाश्ता चारा थांबवा लवकर. एक तर तुमची पैन राहिली वाहिली.
अरे 10 वाजल्यात ना का?
10 वाजले जेव्हा थांबा म्हणून.
आता 50-60 किलोमीटर आलो आपण. होय,
भूक लागली. हा
अर्ध कटलंय.
पैसे वाचवण्याच्या चक्कर मध्ये दाजीला वाटते डायरेक्ट नाश्ता नको, डायरेक्ट जेवण करावा. त्याच्या
होय ना वा, वडापाव घेतला जमना गाडीत.
हा
नाही जमणार.
त्याला काय झालं?
चल चालता खाऊ म्हणणार, लय उशीर होईल का?
नाही नाही,
त्याला काय झालं?
जमन जमन.
वडापावरच भागवाय ठरवलंय भाऊ.
अरे उशीर होतो तिथं लवकर नंबर नाही, लवकर आलं काय करतो?
नंबर लावून काय करायचं?
नाश्ता पाणीच करू तिथं परत तुम्हाला उशीर लागेल परत 2-3 वाजता ना.
हा.
नाश्ता म्हणजे दुसरं काहीतरी करू. होय, म्हणजे नाश्ता पाणी करूच ना,
म्हणजे मला वाटलं गाडीत चालता चालता खाल्ला असतं रे.
नाही नाही, नाश्ता वडापावच घ्यायचा असलं तर गाडी.
कारण का तुम्हाला दोघालाच आहे ना आधीच आतमध्ये लय वेळ जाणार आहे आमचं. काय मी शुभम आम्ही बाहेर करू खाऊ.
हा
अरे मग आता 10 वाजल्यात रे, जायला अजून एक तासभर लागेल लेट.
बरं नाश्ता करू, नाश्ता करू, वडापाव बिडापाव खाऊ.
हा टाइम होईल जास्त, दुसरं काय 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 खायचं म्हणजे
हा बरोबर आहे.
टाइम काय व्हायचा आहे?
ते काय शिरवळ दिसतंय ना ही
कोणचं काय
तिथले, त्यामुळे आपलं झाले तेच खरं ते. आणि काय काय अनावश्यक प्रॉब्लेम बी असतो. अनावश्यक कवा चालू होतो तो 30 वर्ष 40 वर्षानंतर.
किती कंजूस माणूस असन. अरे तुमची लायकी राय चार जागी वापरायची, एसी चालू करीना लायकी राय, खरंच म्हणतो ना. एसी लावा, एसी लावा, नाही दाख्या व्हिडिओ इज्जत घालीन मी तुमची. मेंटेन करावा लागतो. बिना एसी तुम्ही गाडी चालवतात म्हणजे तुम्ही हलकट लोक.
स्टँडर्ड मिनिटाचं टॅक्स भरतात, गाडी ऍडमिट करतात, मग अजून एक कसला स्टँडर्ड.
अरे काय बी करू, बिना बिना एसीचे तर नाही ना चल तुमच्या वाणी.
काय काय होय, गाडीच्या हप्ते देखील चालतंय, पण गाडी घेणं स्वप्न पाहिजे. होय,
मग तेच ना, इकडं काय का होईना पण एसी असं स्टँडर्ड मेंटेन पाहिजे. लगा माझी याजाने पैसे काढले होते मी गाडी घ्यायला, याजावाला बोंबलं पैसे दी आणि मी इकडे 25,000 टेप जाऊन टाकलाय. <laughs> टेप टाकायला सुद्धा दानत लागते. रोज 3,000 4,000 कमी होतंय, पण एक 2,000 रुपये टेप टाकाय येईना. दानत दानत. इकडे बघा की त्या दिवशी विषय काय झाला, मी असंच फोनवर बोलता बोलता मला एक MH 45 गाडीवाला साईडच देत नव्हता. असंच फोनवर फोन चालू होता आमचा. दाजीला म्हणलं MH 45 कुठं लय लय गडी खोड्या सापडलाय, मला साईडच द्यायना. दाजी म्हणलं मुंबईचं आहे. मला माहित होतं मुंबईचं पासिंग नाही. म्हणलं मुंबईचं नाही राव, नाही ना मुंबई. दादी इतके कॉन्फिडन्स मध्ये म्हणलं मुंबईचं पासिंग आहे. तर म्हणलं माझी जिंदगी गेली मुंबई पुणे करू करू, माझी केस पिकली. म्हणलं मला ते एवढं फिक्स माहित होतं कुठं असेल, पण मुंबईचं नाही MH 45 passing. दाजी म्हणलं कितीची पै? म्हणलं जेवण चारायचं. आणि लगेच सर्च केलं, निघालं अकलूजचं पासिंग. मग आता दाजी कधी जेवण चारताय त्याची वाट बघतोय आम्ही. इकडे बघा कधी चारताय.
अंगलट अंगलट आली का ही नवीन आपल्या
आपण मी म्हणतोय माहित नसलं सांगावत नाही. मला माहित होतं अकलूजचं पासिंग आहे, पण एवढा हे नव्हतं. दाजी म्हणलं मुंबईचंच आहे. मुंबईचं नाही हे तर मला माहित होतं. मुंबईचं ते आहेत ठराविक 4-5 ते सगळे पाठ आहेत माझे मुंबईचं.
सहा पर्यंत
हा दाजीला वाटलं MH 44 हे आंबे जोगायचं ना.
43. हा हा 42 बारामती.
नाही नाही, MH 46 पनवेलचं आहे.
Baramati.
दाजीला वाटलं तर 45 बी मुंबईचंच असेल.
42 बारामती.
हा.
43 आहे मुंबईचं.
गाडीवाल्याला माणसाला तुम्ही गाडीची माहिती विचारून अपमान करत आहो. सगळे माझं तोंड पाटे. दाजीला अजून माहित नव्हतं इर्टिगा गाडी टोयोटानी रिनेम करून लॉन्च केली. दाजीला वाटलं बारकी इनोव्हा आली काय.
हा, इन्व्हर्टर काहीतरी आली ना.
नाही ना, रोमिओन आली ना ती इर्टिगा, फक्त तोंड बदलून त्याचं बंपर बदलून त्यांनी फक्त लॉन्च केलेली रोमिओन, टोयोटा रोमिओन.
रोमिओ. हा, रोमिओ रोमिओ रोमिओ.
आज किती वर्ष झालं तुम्ही गाडी धंद्यात आहेत किंवा गाडी लाईनीत आहेत?
10-15 वर्ष झालं.
10-15 वर्ष झाले दाजी गाडी लाईनीत आहेत आणि दाजीला फोर्ड कंपनी आणि फोर्स कंपनी ह्यातला फरक कळत नाही. दाजीला वाटतं एंडेवर आणि ते ट्रॅव्हलर येते का ती एकच कंपनी बनवते. <laughs> जरा ते सांगून सांगून कंटाळलो मी का वेगवेगळ्या कंपन्या आहेत, पण दाजी कबूलच व्हाय ना. दाजी म्हणताय नाही नाही अजून इंडेवर चालूच आहे. तर दाजींना मला सांगणं आहे की ती फोर्स आणि फोर्ड वेगळी आहे आणि जर एकच आहे असं वाटत असेल तर परत फाईन लावा तुम्ही.
तू आबरू घालू नको माझी. जेवण दे मला सगळं मंगळ काय.
काय का रे बाबा असं रस्त्याने हॉटेल बघत चालले.
व्हिडिओ व्हिडिओ बनव बघ.
मला मी एकदा मित्राबरोबर गेलतो बरं का फिरायला असंच, आणि नॉनव्हेज खायचं नॉनव्हेज खायचं म्हणून चांगलं हॉटेल बघा चांगलं हॉटेल बघा.
हम्म.
इतकी भूक लागली, भूकच कंट्रोल व्हायला ना, हॉटेल सापडायला लवकर. आधी आधी लय हॉटेल यायची, चांगलं हॉटेलच्या नादात चांगली चांगली हॉटेल दिली सोडून आणि परत हॉटेल सापडाना. परत इतकी भूक लागली, एक हॉटेल आलं प्युअर व्हेज, त्यातच घातली गाडी.
हा,
अरे प्युअर व्हेजच्या हॉटेलमध्ये जाऊन गाडी मटन थाळी शोधित येत आयला मेनू कार्ड मध्ये मटन थाळीच नाही, चिकन थाळी नाही.
कसलं?
<laughs> 15 मिनिटं आयला का म्हणलं मटन थाळीच नाही. मग वेटरलाच म्हणले
अय सिद्धार्थ वडेवाले चांगला सांगाय.
वडापाव दुसरं चारा राव काहीतरी. मग वेटरलाच म्हणले की बा चिकन थाळी नाही का, ते म्हणलं प्युअर व्हेजचं हॉटेल आहे.
अरे टाइम नाही म्हण. पुढं काय
वाट लागली अख्खी. हो लय गरम होतो तुमचा गाडी चालू. आता विषय असा झाला की हॉटेलवरून जेवून निघालो, दाजी लय कंटाळा आलता, म्हणले गाडी चालव. आणि मागला गाडी लगेच मला पोलीस असतात पुढं, म्हणले नाही नाही मीच चालवतो. तर दाजीला वाटते आता पोलिसांना दाजी राईट हँडल करते, तर बघू किती करते. तर पैसे द्यायचं टायमिंग मी आहेच कॅमेरा घेऊन तयार. मी हैदराबादहून जाऊन आलो, त्याच्यामुळे मला लय अनुभव आहे पोलिसांचा. <laughs> पुणे सोडलं की पोलीस तयारच असतात, बकरा सापडला म्हणतात घे साईडला. यावर तुमचं काय म्हणणं आहे मग? पोलिसांना तुम्ही हँडल करू शकतात का?
येस.
माझं म्हणणं आहे 200 रुपये जाणार आहेत दाजींना. मला भविष्यवाणी आता दिसते डोळ्यासमोर. आज पोली पलीकडल्या साईडने पोलीस उभा आणि दाजी त्याला
आणि मी 200 रुपये नाही दिले तर खर्च करायचा जेवायचा.
देणार राव, मला विचारून घ्या ना तुम्ही.
पैन लागली.
नाही, 200 रुपये द्यायचं कारण काय आपल्याकडे काय काय नाही काय जाम.
हा ना, मी म्हणतो पैन लागली ना.
हा. कागदपत्र आपल्याकडे सगळं रेडीत ना, लायसन आहे गाडीत, कागदपत्र ना, गाडी नवी.
मी पैसे नाही दिले तर खर्च तो करायचा.
नाही, तुमच्याकडे आहे सगळं मज बरं का, नवी गाडी तुमची, त्याच्यामुळे काय आहे, तुम्हाला काय अडचण नाही तसं. कुतली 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 दम लागतो गाडीत, गाडीपेक्षा का ड्रायव्हर मध्ये.
तसं नाही, मग फर्र दाबल्या फर्र केलं, मग तशी गाडी कशी पळते?
आपण थांबत गाडी.
किती हा आयडल मध्ये
गाडी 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 तशी चालवायची नाही, त्याला ड्रायव्हर माहित नाही.
हा नाही, पण तुम्ही
गाडी ती बराबर तिला जसं श्वास चढेल तसं तसं.
हा तुमची फार थांबली की आता त्याचं काय?
थांबली कुठं? मी ट्राय करतोय, उचलते का नाही, उचलते का नाही.
हा काय ट्राय करता, सरळ सांगा की जमाना आहे म्हणून.
उचलायचं मला गप्प उचलायची होय.
तसं म्हणा कसं काय फर्र नाही पाहिजे बाई.
नाही नाही, तुम्ही आता फक्त इथं चढायला गाडी थांबवा आणि फक्त हलवून दाखवा.
हा, पुढं चढ एक मोठा
हलवा हलवा काय त्याला.
हा
पुढं क्रॉस इनोव्हा घ्यायची.
घ्यायची घ्यायची, तुम्ही दम काढ थोडा आणि थांबवा इथं, थांबवा थांबवा.
थांब नाही, थांबितो ना बरं.
हा थांबवा थांबवा थांबवा, चढीक संपल्या थांबवायच्यात का काय?
नाही, चढ उलटा आलाय.
हा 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 चढवा. हा हा जय बजरंग बली. हा हा सरली माग चाल.
अरे मग थोडीफार सणच नाही गेल्या.
हा पडली पण. हा करा चालू.
बंद नाही, बंद नाही पडली, चालू आहे.
हा फक्त झटका आणला फक्त. चढवा, बंद नाही पडली पाहिजे. माग सारखं ते हट. तरी एसी बंद आहे. अरे हट, आला ना गाडी, 10 वर्ष गाडी चालवली.
CNG जाईल असंच कुठं नाही.
CNG या मुंबईला गेल्यावर काय व्हायचं ट्रॅफिक मध्ये या.
मागे सरून दिली नाही का?
माग सरकून नाही द्यायची. आता गाड्या नाहीत माग.
<laughs>
काय करणार रे, मुंबईला जाऊ नका चुकून सुद्धा, चुकून सुद्धा मुंबईला जाऊ नका. गाडी हाला ना तुम्हाला जागेवरची, माग नका जाऊन देऊ.
अरे शुभम, मागे सरून द्यायची नाही मला अवघड काय
लय मजा, त्याला मर्दाचं मनगट लागतं चढायला गाडी कंट्रोल करायला.
शुभम, आता ह्या टन आला, ह्या टन आला.
हा टनाला, हा टनाला टनाला लय मजा येईल.
व्हिडिओ शूटिंग करतोय का?
हा 10 वर्ष जुना ड्रायव्हर जागेवरची गाडी हाला ना.
हा, हा, शुभम, इथं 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 इथं.
हा इथं इथं इथं. हा थांबवा.
हा.
हा हा आता हलणारच नाही. तरी एसी बंद आहे बरं का.
नाही, एवढं काय नाही, मग रेस धरल्यावर हा घुसलं ते हो.
तर केलं हा.
हा उगं मी ट्राय करतोय.
हा
हा, रेस तरी नाही आयडलवर आयडलवर.
मी रेस धरीत नाही, बघू तुम्ही.
नाही राव, कुठं ती तरी बी कुठं ती ह्याच्या एसी बंद आहे ह्याचा. पाच गाडी जेव्हा असतात ना असे गाडीची वाट लागती. मुंबई पुणे एक्सप्रेस वेला तुम्ही नाताळ्या सुट्ट्यात कधी जा, बोनट वर करून गाडी बसत
हा.
वाट लागते क्लच प्लेटांची, असं खतरनाक ट्रॅफिक लागत.
सीएनजी गाड्यांचं खरं म्हणजे चढायला कामच नाही, पेट्रोलवर करायचे.
आलं, इथं झालं.
इथंच आहे होय. गाडी कुठं लावायची?
पार्किंग पुढे. त्याला दाजींचं काम होतं तर म्हटलं आलोय तर एकदा अजिंक्य तारा किल्ला पण बघून घ्यावा, म्हणजे हाऊस पण पूर्ण होईल. तसं तर आम्ही कधी फिरायसाठी येत नाही, पण फ्लो फ्लो मध्ये दाजींचा आशीर्वाद आहे तोवर घ्या फिरून.
तीच आहे, तीच आहे.
एवढं मला माहिती एवढं नाही वाटत त्याचं काय वाटत.
नाही.
हे त्याचं ते पण दरबार आहे ती हे कौला.
काय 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 ते करे का उदयन राजाचं ते पिवळं पिवळं दिसतंय ते.
ते कौला. 5 मिनिट वेळ राहतोय ना?
नाही राहत.
कसं काय?
अजिंक्य तारा किल्ला बघून झाला. दाजींचं काम होतं, आता दाजी गेले तर कामाला आणि दाजींना सोडून आम्ही चाललो थोडं फिरायला, थोडं सावलीला आराम करतो. दाजींचं काम झालं की मग परत आता बघू पुढं काय ठरते. मस्त आहे राव दाजींची गाडी, नवी गाडी चालवायला लई मजा वाटते. नवी घेऊ काय. साताऱ्यावरून निघालोय पुण्याच्या दिशेने. दाजींचं काम झालेलं आहे आणि आता निघालो पुण्याला. ओ थोडा एसी वाढव जरा, हवा लागा नाही.
हो सर, हो सर.
वाढवा लवकर. तसं नाही भैया, एसी बढ़ाओ, हवा नहीं आ रही.
काही सांग.
जेवण करायला थांबलोय आता. काय सांगायचे? माझी ऑर्डर लिहून घ्या. मटण हंडी विथ रसा लिंबू पोळी.
शुद्ध शाकाहारी.
हा?
शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी आहे होय. मग काय सांगत?
तुला वडापाव सारखं बनवून
वडापाव नका सर ना, पण मटण असले आम्ही कसे.
काय सांगितले?
काय सांगायचं?
सांग काही.
आज
हं?
काय सांगू? मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता जाऊया पुण्याच्या दिशेने. किती वेळ लागेल हो पुण्याला जायला? होय, किती वेळ लागेल पुण्याला जायला?
2 तास.
2 तास लागतात. आता वाजल्यात 6. मस्तपैकी आलोय परत पुण्यात. उद्या परत कामासाठी सज्ज. आता कपडे धुवायचे राहिले थोडे, कपडे धुतो आणि मस्तपैकी झोपतो. तुम्ही आपलं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.